देवळा तालुक्यातील खर्डे व वडाळा शिवारामध्ये गुरुवारी दुपारी झालेल्या पावसामुळे देवनदीला पूर येऊन या पुरामध्ये दोडी धरण ते जाधव वस्तीकडे जाणारा डांबरी रस्ता वाहून गेलाय. त्याचबरोबर या ठिकाणी शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने अनेक शेतकऱ्यांचे बांध फुटल्याने शेतीचं नुकसान झालंय. खर्डे तालुका देवळा येथे गुरुवारी चार वाजेच्या सुमारास कांचने वडाळा खर्डे शिवारात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसाने देव नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला. पूर पाण्याने दोडी धरणात देखील बऱ्यापैकी पाणी साचलं. या पुरात धरणालगत असलेला रस्ता वाहून गेल्याने या ठिकाणच्या नागरिकांची आता गैरसोय झाली. पावसामुळे शेतकऱ्यांचंही अतोनात नुकसान झालंय. दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांना ही माहिती समजताच त्यांनी तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधून माहिती घेतली. झालेल्या नुकसानीबाबत कार्यवाहीचे आदेशही दिले. तहसील प्रशासनाकडून तसेच पंचायत समितीच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवारी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. पूरपाण्याने वाहून गेलेल्या रस्त्याची लवकरच दुरुस्ती करण्यात येणार असल्याची माहिती अभियंता राजेंद्र चव्हाण यांनी दिली आहे. मुसळधार पावसाने या ठिकाणचा रस्ता वाहून गेल्याने परिसरात राहणाऱ्या नागरिकांची जाण्या येण्याची गैरसोय झाली असून उद्यापासून सुरू होणाऱ्या शाळा महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांचेही यामुळे हाल होणार आहे. याची दखल घेऊन लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणीही नागरिकांनी केली. Star twenty four fast न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.